आणि या विचारपीठावर उपस्थित सर्व सदस्य महिला, सर्वांना आजच्या या मकर संक्रांतीच्या मला शुभेच्छा देतो. महाराष्ट्र ही संताची कर्मभूमी आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजासारखा शूरवीर आणि पराक्रमी असा राजा घडविला, यामागे एका मातेचं मोलाचं योगदान आहे. मला सांगायचं हे आहे की आम्ही सामान्य महिला केवळ सामान्य नाही, संघटितरित्या एकत्र होऊन खूप काही असं परिवर्तनाचं काम आम्ही करू शकतो. हा उत्सव, हा सण साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे किंवा हा कार्यक्रम आमच्या इथे आयोजित केलेला आहे कशासाठी केलेला आहे, त्याचा उद्देश काय आहे, हे थोडक्यात आता प्रास्ताविकेमध्ये सरांनी ते सांगितलं. मला एक सांगायचं आहे की महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून महिला समाज परिवर्तनासाठी किंवा देशाच्या जडणघडणासाठी महिलाची काय योगदान आहे यावरही आम्ही चिंतन मनन केलं पाहिजे. कारण केवळ कामधंदे करून कुटुंबाचं पालन पोषण करणं एवढंच आमचं कर्तव्य नाही. आले का लक्षात? आज आम्ही या ठिकाणी सन्मानानं बसलो आहोत, हे तेवढंच महत्वाचं आहे.
मला कोण आहे मी? सावित्रीबाई. सावित्री, तू इकडे. मला असं भीती वाटत होती, जणू नवरा बायकोला मारते की काय. मला भीती वाटू लागली. मी अशी आली आणि आरामशीर अशी उभी राहिली. त्यांच्या हातात काठी होती. मला भीती वाटत होती. त्यांनी मला म्हणतंय कसं, हे बघ सावित्री, आज जमिनीत आज आपण बी पेरलेला आहे, यात उद्या कणसाची निर्मिती होईल आणि आपण या दोघांनी जर या स्त्री शिक्षणामध्ये गाडून घेतलं नाही तर उद्या उद्याच्या समाजाची निर्मिती होणार नाही. मला काही कळे नाही व, कशाची निर्मिती, कशाचं बीज, कशाचं कणीस, काही कळे नाही.
त्यांनी मला सांगितलं, सावित्री तू नाही म्हणू नकोस, हातात माझ्या काठी आहे, जमीन हे पाटी आहे, मी असा लिहितो आहे, तू असं लिही सावित्री. मी गप बसले, मी काय नाही म्हणले, मी गप बसले. घरी आलो आम्ही. त्यांनी सांगितलं, सावित्री विसरू नकोस तू, मी तुला जे मुळाक्षरे लिहून दिलेले आहे तू ते अक्षर लिही, हे काठी हे लेखन आणि जमीन हे पाटी सोडू नकोस. मी लिहायला लागले, मला काही जमेना. मी अ अक्षर काढता काढता आठ दिवस लागले बघा मला, आठ दिवस. किती दिवस? मग मी आ काढले, मग मी उ काढले, मग मी ए काढले, पूर्ण अक्षर काढले.
पळा ते लवकर या, लवकर. खुर्ची खाली आहे.
ज्योती. अरे हा, बस, बस. आउट. हा, अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. ज्योती चालेल चालेल. ज्योतीच्या कोर्टमध्ये क्रांती या संघातून
दोन आउट, दोन
या ठिकाणी रेडिंग साठी आलेला आहे. आउट.
आउट.
इंटरनॅशनल खेळ आहे. हा, एक पॉइंट ज्योती आहे ना? ज्योती संघाला. हा कबड्डी मस्त अतिशय चुरशीचा सामना. मागावर होते ते मागचे जाऊ दे, काय होत नाही. नाही नाही ए, ए. या ठिकाणी अतिशय धाकधुकीमध्ये सामना खेळत आहे.
ये क्रांती संघामध्ये रेड करण्यासाठी ज्योती संघाचा खेळाडू या ठिकाणी खेळाडूंना सूचना आहे की त्यांनी शक्य केस पकडू नये, केस आणि इतर कोणताही भाग पकडण्याचा प्रयत्न करू नये.
Last last entry, last last entry. नाही, रेडर आउट आहे.
ज्योती संघ आणि क्रांती संघ पाच पाच गुण. ज्योती पाच गुणाने, ज्योतीचे पाच गुण आहेत आणि क्रांती चार.
बांगड्यांचा रंग लावून केसात गजर पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर मी होईन दंग.
आउट. D J
अन्वीची आई का रे? अन्वीची आई काय? तीन मिनिट झाले.
डबल
ए, नाही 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 नाही.
आलं काय?
ते आधी सोडले, आधी सोडले.
नाही, जंप करून मारलं, म्हणजे लंगड सुटाची होती, जंप करून मारलं.
हॅलो.
हा हा.
हा, या ठिकाणी दोन्ही प्लेअरला
D J Karan Atram Bhoygaon. D J Karan.
हळू घ्या, हळू घ्या, व्यवस्थित, मस्त, छान. हा, या ठिकाणी परत ज्योती संघाने लंगड्या खेळामध्ये विजय मिळवलेला आहे. त्या सर्व खेळाडूंचं या ठिकाणी शाळेच्या वतीने खूप खूप.